पहिल्यांदा तर मी सर्वांना गणपतीचा शुभेच्छा देतोय की घरात सुख आणणं म्हणजे गणपती बाप्पांचा आशीर्वाद आहे, त्यांचा प्रवेश होणं, घरातला सुख शांती एकदम चांगलं राहत असतो.
मजवरी हे मस्तक ठेवित चरणावरी, कृपा करी मजवरी हे मस्तक ठेवित चरणावरी. गजानना गजानना पार्वती नंदना मोरया गजानना, गजानना गजानना पार्वती नंदना मोरया गजानना. गजाननाची आवड मोठी धावत आलो आरतीसाठी, गजाननाची आवड मोठी धावत आलो आरतीसाठी. गजानना गजानना पार्वती नंदना मोरया गजानना, गजानना गजानना पार्वती नंदना मोरया गजानना.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती उंदीर मामा की, उंदीर मामा की.
पहिल्यांदा तर मी सर्वांना गणपतीचा शुभेच्छा देतोय की घरात सुख आणणं म्हणजे गणपती बाप्पांचा आशीर्वाद आहे, त्यांचा प्रवेश होणं, घरातला सुख शांती एकदम चांगला राहत असतो. लोकांचा घरी काही अडचणी आला, बाप्पा त्या अडचणीला एकदम शांतपणाने मार्ग दाखवून असा दाखवत आहे की काहीच घडलेलं नाही आणि ती चाल व्यवस्थित आयुष्यभर चालत राहतो. सध्या तरी परिस्थिती अशी आहे की लोकांची जी मानसिकता आहे की ते आपल्याला आपलं आपण कसं जगावं, आपली संस्कृती काय आहे, आपली महाराष्ट्रामध्ये गणपती बाप्पाचा महत्त्व काय आहे, गणपती बाप्पाला आणणं, त्याची पूजा करणं, पारंपरिक रूपाने त्याची सेवा करणं, जे काय आपले त्रास आहे काही असू दे, आपण बाप्पासमोर ठेवत आहे. बाप्पा आपला त्रास एक सेकंडमध्ये ते आपल्याला कळत नाही की कशी निघून गेलेली आहे. आपण आपला परिवारला, आपला स्थानीय जिथे राहत आहे तिकडेही आपण एकदम निश्चिंत राहत आहे.
सर, तुमच्या बाप्पाचं दर्शन घेण्यासाठी अनेक मान्यवर येणार आहेत, आपण काय शुभेच्छा द्याल?
हे बापाची कृपा आहे की लोकांमध्ये सेवा करणं हे त्यांनी मला आशीर्वाद दिलेला आहे आणि मी लोकांमध्ये जितकाही सेवा करू शकतो. महत्त्वाची म्हणजे मी आमचे सेवाभावी आमदार श्री परागभाई शाह, मी आज पण आठवण काढतोय की 2017 27 जानेवारी 2:30 वाजता पहिल्यांदा मी साहेबांचा दाराशी शिरलो. मला माहीत पण नव्हतं की परागभाई शाह कोण आहेत, कसे व्यक्ती आहेत. पण ज्या दिवशी त्यांना भेटलं त्या दिवशीपासून हे शिकून आलं आहे त्यांच्याकडून की लोकांचा सेवा करणं हेच आपला धर्म आहे.
आज जो आगमन हुआ है, सभी भक्तों के लिए मैं वही भगवान से प्रार्थना करूंगा कि सबको सेहत अच्छी रहे और कुशल रहे और पप्पू वर्मा के फैमिली को खूब खूब आशीर्वाद गणपति की ओर से।
बाप्पा मंगल मूर्ती.